तर मित्रांनो, आज पाऊस मित्रांनो खूप कमी झाला मित्रांनो. आज ऊन वगैरे पडलं आहे मित्रांनो. म्हणजे वातावरण मित्रांनो आहे, पण पाणी मित्रांनो खूप कमी झालं मित्रांनो. सकाळी मित्रांनो भरपूर पाऊस चालू होता, नंतर आठ नऊ वाजेनंतर मित्रांनो पाऊस खूप मित्रांनो कमी झाला. तुम्ही बघू शकता आता जमिनीवरती पाणीसुद्धा थांबले नाही मित्रांनो. बाजरी मित्रांनो इकडे पेरलेली होती, पण ते आता थोडी चांगली मित्रांनो, कारण की सारखं पाऊस मित्रांनो पडत होतं मित्रांनो. डबल मित्रांनो इकडे हे मित्रांनो बाजरी वगैरे पेरले आपण. आणि तुम्ही आता वातावरण मित्रांनो चारी कोपऱ्याकडे मित्रांनो वातावरण बघू शकता, कसा प्रकार मित्रांनो वातावरण झालं आहे मित्रांनो. तुम्हाला मी बघवतो मित्रांनो. आणि मित्रांनो वातावरण बोगस आहे मित्रांनो, पण थोडंफार मित्रांनो ऊनसुद्धा पडत आहे. तर मित्रांनो आपले असे नवीन ब्लॉग बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब आणि लाईक आणि शेअर मित्रांनो मित्रांनो पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही बघू शकता कसा प्रकार मित्रांनो वातावरण झालं आहे मित्रांनो. खूप मित्रांनो आज हवा वगैरे मित्रांनो चालू आहे मित्रांनो. आणि इकडे हा मित्रांनो हा डोंगरसुद्धा दिसत नाही तिकडे मित्रांनो, डोंगरा वगैरे दिसत नाही मित्रांनो. तरी मित्रांनो इतकं खास मित्रांनो दिसत नाही, कारण की थोडं वातावरण मित्रांनो आहेच, पण इकडं इकडं थोडं मित्रांनो उन्हाचं वातावरणसुद्धा आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही आपले मित्रांनो असेच कंटिन्यू मित्रांनो ब्लॉग येत राहतील मित्रांनो. गावाकडचे मित्रांनो मी ब्लॉग बनवतो मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो. आणि कामाला मित्रांनो आज सुरुवातसुद्धा झाली मित्रांनो, काम करत आहे माणसं इकडे. बैल वगैरे बघू शकता तुम्ही कसा प्रकार मित्रांनो. इकडे मित्रांनो भात वगैरे लावणंसुद्धा चालू आहे. आणि मित्रांनो हे आपली बाजरी बघू शकता मित्रांनो. मित्रांनो पहिल्यांदा आपण बाजरी टाकली ती मित्रांनो पाऊसमुळे मित्रांनो मरून गेली. मग आपण डबल मित्रांनो बाजरी टाकली आहे, ती पण मित्रांनो इतकी खास दिसत नाही, पण तरी बरीपैकी आहे मित्रांनो. पाणी कमी झालं मित्रांनो. चला इतक्याच व्हिडिओमध्ये बाय.